आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कारदगा येथे रविवारी तीस डिसेंबर रोजी होणार भाषा बांधव साहित्य संमेलन. कारदगा येथील कन्नड बळग मंडळाच्या वतीनं तिसरे भाषा बांधव साहित्य संमेलन कर्नाटकातील ज्येष्ठ साहित्यिक चंद्रशेखर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली येत्या तीस तारखेला कारदगा येथील डी एस नाडगे संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित केला आहे, अशी माहिती संमेलनाचे कार्याध्यक्ष राजू खिचडे यांनी आयोजित पत्रकार बैठकीत दिली. या संमेलनाची सुरुवात ध्वजारोहण व भुवनेश्वरी मातेच्या प्रतिमा पूजनाने होऊन गावातील मुख्य मार्गावरून ग्रंथदिंडी व भुवनेश्वरी मातेच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात येणार आहे. जानपद कला संघ यांच्याकडून विविध कलाविष्कार व समाज प्रबोधन करणारे देखावे सादर केले जाणार आहेत. या संमेलनाचे उद्घाटन सन्मान श्री बसवराज होर्डी, माजी प्राथमिक व हायस्कूल शिक्षण सचिव कर्नाटक यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमास परमपूज्य अल्लमप्रभू स्वामीजी, परमपूज्य संपादन स्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभणार असून स्वागताध्यक्ष नंदिनी हेगडे या आहेत. या कार्यक्रमास खासदार प्रकाश हुक्केरी, दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, आमदार गणेश हुक्केरी, आमदार सौ शशिकला जोल्ले, विधानसभा सदस्य महंतेश कवटगिमठ, माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. समारोप कार्यक्रमानंतर परिसरातील कन्नड शाळेतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि कन्नड नाटक सादर केले जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष वीरेंद्र खोत, उपाध्यक्ष बाळासो नवनाळे, संजय गावडे, सोमराया गावडे, माणिक चंदगडे, सुनील कुरणे, किरण सदलगे, चिदानंद सरवडे, प्रकाश भागाई, राजू खोत, D B Kumbhar, Bahubali Edwade, B T More, सौ मंगल कुंभार, सौ एम के शकुंतला, शकुंतला बागे, महादेवी खोत, सुनंदा पाटील यांच्यासह शिक्षक व गावातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कारदगाहून तानाजी बिरनाळे.
दिनांक तीस बारा दोन हजार अठरा रोजी कारदगा गावामध्ये तिसरे कन्नड साहित्य संमेलन म्हणजे भाषा बांधव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी चिंचणीचे अल्लमप्रभू महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यामध्ये हा कार्यक्रम अति उत्साहामध्ये तीन वर्ष झाला मी सतत करत आहोत.
या कार्यक्रमाचे सर्वाध्यक्ष म्हणून प्रोफेसर चंद्रशेखर पाटील, ज्यांना चंपा ह्या नावाने प्रसिद्ध आहेत, अशा एक थोर ज्येष्ठ साहित्यिकांच्या अध्यक्षाखाली हा तिसरा भाषा बांधव कार्यक्रम कारदगामध्ये संपन्न होत आहे. सकाळच्या सत्रामध्ये अनेक कलावंतांच्या कला प्रदर्शन होऊन हाती, घोडा, रथ विविध क्षेत्रातील मान्यवरांनी केलेले रूपरेषा मिरवणूक या ठिकाणी वाजत गाजत गावातल्या प्रमुख मार्गावरून प्रारंभ होईल. तिथून डी एस नाडगे पदवीपूर्व महाकॉलेजच्या आवरणामध्ये गेल्यानंतर श्री डॉक्टर अनिल कमते व्यासपीठाचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि कार्यक्रमाचे उद्घाटन कर्नाटकाचे माजी शिक्षण मंत्री सन्माननीय श्री बसवराज होरट्टी यांच्या अमृत हस्ते हा कार्यक्रम उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती चिक्कोडी लोकसभाचे खासदार माननीय प्रकाशअण्णा हुक्केरे, सन्माननीय श्री गणपतराव पाटील, सन्माननीय श्री गणेशअण्णा हुक्केरे, सन्माननीय श्री शशिकला जोल्लेवहिनी आणि ह्या भागातील आजी माजी आमदार, खासदार, प्रमुख ज्येष्ठ व्यक्ती ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
एकूण किती सत्रात हा कार्यक्रम होणार आहे?
एकूण दोन सत्रामध्ये एक उद्घाटन, एकूण तीन सत्रामध्ये कार्यक्रम होणार आहे. सकाळच्या गोष्टी, सकाळच्या उद्घाटनानंतर एक पहिलं गोष्टी होईल, जे उपनिर्देशक जे दासर साहेब आहेत चिकोडीचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे, संपन्न होणार आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये एक कवी गोष्टी होईल. ह्या कवी गोष्टीमध्ये चिक्कोडी आणि बेळगाव जिल्ह्यातील नामवंत कवी जे नवोदित आहेत अशा कवींना ह्या ठिकाणी चान्स दिलेला आहे, ते यांचं ह्या ठिकाणी कवी संमेलन होईल. त्यानंतर संध्याकाळी समारोप कार्यक्रम होईल आणि त्यानंतर ह्या कारदगा आणि परिसरातील असलेल्या सर्व शाळा, कन्नड, मराठी, उर्दू हायस्कूल सर्व शाळांना शाळेच्या विद्यार्थिनी एक मोठा उत्साहानं या ठिकाणी कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. एक छोटासा हास्य कलाकार सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, हास्य कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती करतो की हा कार्यक्रम तुमचा आहे, हा कार्यक्रम तुमचा म्हणून तुम्ही सर्वांनी यावं, ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. ह्या कार्यक्रम करणाऱ्या सर्व कन्नड बोळाच्या लोकांना, ह्या भाषा बांधवच्या कार्यक्रम करणाऱ्या लोकांना आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी कन्नड बोळाच्या वतीनं, त्या भाषा बांधवच्या कार्यक्रमाच्या वतीनं आपण सर्वांना मी आमंत्रित करतो. हेच पत्रिका समजा, हेच आमंत्रण समजा आणि सर्वांनी तीस तारखेला जे तिसरं कन्नड साहित्य संमेलन म्हणजेच भाषा बांधव साहित्य संमेलन जे होणार आहे ह्या संमेलनास आपण सर्वांनी यावं असं मी आमच्या सर्व भाषा बांधवाच्या वतीनं ह्या ठिकाणी मी सर्वांना विनंती.